या मोलाच्या गोष्टी आवडल्या तर लाईक आणि सबस्क्राईब करून माझी मदत नक्की करा. आयुष्यात या जबरदस्त 4 गोष्टी कायम लक्षात ठेवा. जिथे तुमची किंमत नाही तिथे पुन्हा कधीही यू टर्न घेऊ नका. जे आपल्याला पचत नाही ते गिळूच नका, मग ते अन्न असो की अपमान. खोट्या स्वार्थी माणसाशी कधीही जवळीक ठेवू नका, संवाद साधू नका. विश्वासाचा बाजार इथे फार स्वस्त झाला आहे. जिथे तुमचं कुणी ऐकूनच घेत नाही तिथे बोलणंच थांबवा, कारण तुमचा आवाज तिथे दडवला जातो जिथे मनातून राजकारण खेळणारे असतात. एखाद्यावर खूप प्रेम असेल तर त्याला आपल्या ताटात जेवायला घेऊन बसा, पण आपला पाठ कधीही देऊ नका. जेव्हा गोड मेसेजेसची तीव्र सुरुवात होते, नातं लवकर घट्ट होतं, तेव्हा समजून जा की हे इन्स्टंट गोड वाटणारं नातं जास्त काळ टिकणार नाही, कारण मजबूत मूळ व्हायला वेळ जास्त लागत असतो. लोक जेव्हा विचारतात तुम्ही काय काम करता, तेव्हा त्यांना तुमच्या कामात रस नसतो. त्यांना ठरवायचं असतं की तुम्हाला किती मानपान द्यायचा. जेव्हा कोणी तुमच्या पाठीत सुरा भोकतो तेव्हा त्याचे आभार माना, कारण या झटक्याने तुम्ही पुन्हा कुणावर विश्वास ठेवताना 100 वेळा विचार कराल. आणि कधीतरी हाच एक कठीण धडा आपलं भविष्य वाचवतो. ज्या घरातल्या स्त्रीचा मान केला जातो आणि पैशाचा कधीही अपमान होत नाही, तिथेच नेहमी लक्ष्मी थांबते आणि संपत्ती वाढते. स्वतःला हरवून दुसऱ्यांना खुश करणं म्हणजे स्वतःवर अन्याय आहे. जे योग्य वाटत नाही त्याला ठामपणे नाही म्हणण्याची तयारी ठेवा आणि त्या मतावर स्थिर राहा. पैसे खिशात आले की माणूस स्वतःला विसरतो आणि पैसे खिशातून गेले की लोक त्याला विसरतात. जे भावनाहीन आहेत त्यांच्या पुढे कधीही आपल्या भावना व्यक्त करू नका आणि ज्यांना आपल्या भावनांची कदर आहे त्यांना कधीही दुखवू नका. गर्भवती स्त्रीने हीच प्रार्थना करा की पोटात वाढणारा जीव हा सुदृढ आणि सशक्त असावा आणि त्याच्या पाठीवर देवाचा आशीर्वाद असावा. या 2 चुका तुमची किंमत कमी करतात. एक, स्वतःला सतत सिद्ध करत राहणे. माणूस जेव्हा स्वतःचं मोल इतरांकडून मिळवण्याच्या प्रयत्नात राहतो तेव्हा तो नकळत स्वतःच्या मूल्याचा सौदा करत असतो. खरा आत्ममूल्य जाणणारा माणूस स्वतःला सिद्ध करत नाही, त्याची वागणूकच त्याचं उत्तर असते. 2, सतत उपलब्ध राहणे. जेव्हा तुम्ही कोणासाठीही कुठल्याही परिस्थितीत लगेच उपलब्ध होता तेव्हा ते लोक तुमचं महत्त्व विसरतात. सतत उपलब्ध असलेल्याचं मूल्य लोकांच्या डोळ्यातून कमी होतं. कधीकधी अनुपस्थित राहणं हेच तुमच्या उपस्थितीचं खरं मोल ठरवतं.
त्रास भोगणं हा आपल्या आयुष्याचा भाग असतो, कायमची शिक्षा नाही. त्याला झेलणं म्हणजे कमजोरी नाही, तर खंबीर होऊन पाय रोवून दोन हात करणं महत्त्वाचं असतं. आजकाल मंदिरातल्या देवाच्या मूर्तीला स्पर्श करण्यासाठी हजारो रुपयांची दक्षिणा देतात, पण मंदिराच्या बाहेर बसणाऱ्या उपाशी माणसाला मदत करताना कचरतात. थोडी पैशाची मदत गरिबीत तडफडणाऱ्या माणसासाठी करा, म्हणजे देव आपोआप खुश होईल. प्रेम करा, मदत करा, आपुलकी दाखवा, पण स्वतःचं स्थान, स्वाभिमान, हक्क आणि आत्मसन्मान कधीही गमावू नका. प्रेम देताना शंका नसावी, पण माणूस निवडताना जरूर असावी. एक दिवस असा आणायचाच आहे, ज्यांना तुमचं अस्तित्व खटकत होतं तेच तुमच्याशी ओळखी असल्याचं दाखवतील. माणूस दोन गोष्टींमुळे बदलतो. एक, जेव्हा त्याला स्वतःमध्ये काही सुधारायचं असतं आणि दुसरं म्हणजे जेव्हा आयुष्य त्याला जबरदस्तीने वाकवून टाकतं. स्वतःहून बदलला तर आत्मविश्वास वाढतो, पण परिस्थितीने बदलवलं तर आतून काहीतरी कायमचं तुटून जातं. कारण तो बदल मग निवड नसतो, तर जगण्यासाठी आलेली शिक्षा असते. कोणीतरी आज वाईट वागलं म्हणून लगेच नातं तोडायला धावू नका, कारण दुःखाच्या क्षणात घेतलेले निर्णय अनेकदा पश्चातापात बदलतात. थोडा वेळ घ्या, विचार करा, मगच ठरवा. कारण नातं तोडणं सोपं असतं, पण त्या आठवणींना पुसणं आणि पुन्हा नातं जोडणं फार अवघड असतं. उद्या कुणी तुमचं बँक अकाउंट साफ करू शकतं, पण डोक्यातली शिदोरी कधीही कुणी हिसकावून घेऊ शकत नाही. म्हणून लक्ष्मीच्या मागे धावण्याआधी सुशिक्षित होण्याचा प्रयत्न करा. शांत राहणं शहाणपण ठरतं, पण जेव्हा तुमचं अस्तित्वच कुणाच्या सावलीत हरवतं तेव्हा तीच शांतता तुमचा आत्मभंग करते. मनातलं सगळं गिळणं म्हणजे सहनशीलता नसते, ती आत्मसन्मानाशी केलेली बेईमानी असते. लोक तुमच्या मौनाचा फायदा घेतात कारण तुम्ही विरोध करत नाही. पण लक्षात ठेवा, शांत राहायची वेळ ओळखणं हेच खरं शहाणपण आहे आणि आवाज उठवायची वेळ गमावणं ही आयुष्यभराची चूक आहे. ज्यांच्या मनात तुमच्यावर खरंच विश्वास आहे त्यांना तुमच्या वागणुकीचं स्पष्टीकरण कधीच लागणार नाही आणि ज्यांच्या डोळ्यात आधीच संशय भरलेला असतो त्यांच्यासमोर कितीही खरं बोललात तरी ते ऐकणार नाहीत. म्हणून स्वतःचं स्पष्टीकरण देत वेळ वाया घालवू नका. काळजी घेणारा माणूस सतत जवळ उभा असतो तोपर्यंत त्याचं महत्त्व कधीच कळत नाही. जेव्हा तो निघून जातो तेव्हा कळतं की त्याच्यासारखा माणूस आता परत भेटणार नाही. जी चांगली माणसं नशिबाने लाभली त्यांना जपून ठेवायला शिका. गरुड कितीही उंच उडत असला तरी त्याला माहिती असतं आकाशात झेप घेता येते, पण निवारा नेहमी जमिनीवरच असतो. म्हणूनच खऱ्या उंचीवर पोहोचलेली माणसं कधीच गर्व करत नाहीत. झेप उंच असो तरी माणुसकीची पायाभरणी जमिनीवरच असते हे लक्षात ठेवा.
प्रत्येक हसणाऱ्या चेहऱ्यामागे आनंदच असतो असं नाही हो. काही चेहरे फक्त दुःख लपवण्यासाठी सुद्धा असतात, कारण रडायला कोणी खांदा देत नाही. कधी कधी हसू म्हणजे ताकद नसते, तर तुटलेल्या मनाचं कवच असतं. भुकेल्या माणसाला शिळी भाकरी पण गोड लागते आणि ज्याला भूकच नाही त्याच्यासमोर पंचपक्वान्न जरी दिले तरी रुचत नाही हो. माणूससुद्धा तसाच, ज्याला तुमची किंमत असते तो तुमच्या छोट्या छोट्या गोष्टी जपून ठेवतो आणि ज्याला गरजच नाही तो तुमचं अस्तित्वसुद्धा दुर्लक्षित करतो. ठेच म्हणजे अपयश नाही, तर शिकण्याची सुरुवात आहे. यश नेहमी झिजूनच मिळतं. अगदी दगडावर घासल्याशिवाय तेजस्वी हिरा मिळत नाही ना, तसंच. स्वतःला महत्त्व द्यायला शिका. स्वतःची किंमत समजली की दुसरं कोणीही तुमचं अवमूल्यन करू शकत नाही. स्वतःची इज्जत करा, कारण ज्यांना स्वतःवर प्रेम नाही त्यांच्याशी हे जगसुद्धा बेपर्वा वागतं. एक लक्षात ठेवा, तुमचं मौन हवं तेव्हा शक्ती बनतं, पण चुकीच्या वेळी तेच मौन तुमची ओळख पुसून टाकतं.